श्रीराम समर्थ श्रीराम. दशक 4, समास 5 आणि 6. या समासांमध्ये अर्चन भक्ती आणि वंदन भक्ती अशा दोन प्रकारच्या भक्ती आहेत. प्रथम आपण अर्चन भक्ती पाहू. अर्चन भक्ती म्हणजे पूजा करणे. देवाची नित्य पूजा करावी. परंपरेने चालत आलेले कुळधर्म, कुळाचार अगदी चोख पाळावेत. तीर्थक्षेत्र, देवालयांना अनेक वस्तू दान कराव्यात. देवाप्रमाणे सद्गुरूची सुद्धा नित्यपूजा करावी. अगदी बाह्यपूजा जरी घडत नसेल तरी मानसपूजा तर करावीच. पुढची भक्ती आहे वंदन भक्ती. आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. म्हणजे काय? सर्व देवांना, सद्गुरूंना, सूर्याला, मारुतीला नित्य नेमाने नमस्कार करावा. तो नमस्कार केशवाकडे जातो, श्रीकृष्णाला जाऊन मिळतो. नमस्काराने काय होतं? तर नमस्काराने अंगी लीनता येते, अवगुण कमी होतात. चूक केलेल्या माणसाने जर नमस्कार केला आणि खरोखरच त्याला त्याची चूक उमगली असेल तर जे खरे खरे श्रेष्ठ असतात त्यांनी त्या माणसाला क्षमा केली पाहिजे. दासबोधामध्ये वंदन भक्तीचं असं महत्त्व उपदेशित केलेलं आहे. आजची स्टार नोट काय सांगते? Nowadays, human resource management is at boom. To give honor, to excuse someone are the soft skills to organize people. Keeping wise faith on them and assign proper duties with merit, it helps not only the institution but also to the society and the nation. Samarth Ramdas handled every person wisely. Upliftment was done through these soft skills when it was hardly possible to survive in that historical period. He was successful in HR management in that era. Really he was very, very great. Shriram Samarth Shriram.